राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा. महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता हरगे, महिला मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, युवा नेते आकाश भैया कांबळे. मिरजेत शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस संचलन. गणेश तलाव ते सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, जवाहर चौक, दर्गा ते मिरज शहर पोलीस ठाणेपर्यंत रूट मार्च. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून मिरजेत संचलन करण्यात आले. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली गणेश तलाव येथून हा रूट मार्च काढण्यात आला होता. पुढे सराफकट्टा, महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, जवाहर चौक, मेरासाहेब दर्गा ते पोलीस ठाण्यापर्यंत सदरचा रूट मार्च काढण्यात आला. यात मिरज शहर पोलीस ठाण्यातील सर्वच अधिकारी, कर्मचारी, अंमलदार यांनी भाग घेतला. तसेच पोलीस मुख्यालयातील आर सी पी जवानांनी दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक पोलीस ठाण्यासमोर सादर केले. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मिरज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गणेश तलाव या ठिकाणापासून रूट मार्च सुरू केला. सदरचा रूट मार्च माननीय एस पी सो संदीप घुगे साहेब, माननीय additional S P madam Khokar madam तसेच D Y S P sir Gilda sir यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी चौक, जवाहर चौक, दर्गा ते पोलीस स्टेशन या मार्गावर घेण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये सर्व अंमलदार, मुख्यालयाचे आर सी पी यांनी भाग घेतला. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.